नाशिक लोकसभा मतदारसंघाचा सस्पेन्स आता संपला असून ही जागा आता शिंदे गटाच्या पारड्यात पडली आहे. नाशिकची जागा कोणाला मिळणार यावरून महायुतीमध्ये बराच वाद सुरू होता. भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना महायुतीतले हे तिन्ही पक्ष नाशिकच्या जागेसाठी इच्छुक होते. छगन भुजबळांनी या जागेसाठी जोरदार फिल्डिंग लावली होती, पण अखेर ही जागा हेमंत गोडसेंच्याच पारड्यात पडली. हेमंत गोडसेंच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी बहाल केली. मात्र राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यावरून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत मोठा वाद उसळलाय. उद्धव ठाकरे यांच्या एका कट्टर समर्थकानं उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. ठाकरेंची साथ सोडणारा हा शिवसैनिक कोण आणि या शिवसैनिकामुळे उद्धव ठाकरेंना आगामी निवडणुकीत किती नुकसान होणार हे सगळं व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जर का बघितला तर स्वातंत्र्य मिळाल्यापासून जवळपास पस्तीस वर्ष हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहिलेला आहे. मात्र मुंबईच्या बाहेर शिवसेनेचा विस्तार करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे तेव्हा बाहेर पडले तेव्हापासून म्हणजे सुमारे पंचवीस वर्षांपासून नाशिकचा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहिलेला आहे. दोन हजार चार ते दोन हजार चौदा हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात होता. पण दोन हजार चौदा पासून शिवसेनेनं मतदारसंघावर ताबा मिळवला आणि हेमंत गोडसे हे दोन्ही वेळेला खासदार म्हणून निवडून आले. दोन वेळा खासदार होऊनही दोन हजार चोवीस ला हेमंत गोडसेंना खासदारकीची उमेदवारी मिळवण्यासाठी बराच संघर्ष करावा लागला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वर्षा निवासस्थानी खेटा माराव्या लागल्या, नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करावं लागलं, तेव्हा कुठं शेवटच्या क्षणी गोडसेंना तिकीट मिळालं. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात नाशिक लोकसभेची जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुटली. नाशिक जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्षाची चांगली ताकद आहे. नाशिकमधले कट्टर शिवसैनिक विजय करंजकर हे लहान वयात शिवसेनेत आले होते. शिवसेनेचे सर्वसाधारण कार्यकर्ते ते जिल्हा प्रमुख असा मोठा पल्ला करंजकरांनी गाठला होता. नाशिकला दोन वेळेला शिवसेनेचा खासदार देण्यामध्ये करंजकर यांचा मोलाचा वाटा होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत करंजकरांची उमेदवारी ही प्रबळ मानली जात होती. पण जेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांचा उमेदवार घोषित केला तेव्हा सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण विजय करंजकरांचा पत्ता कट करून राजाभाऊ वाजेंना लोकसभेसाठी उमेदवारी उद्धव ठाकरेंनी दिली. राजाभाऊ वाजे हे सिन्नरचे माजी आमदार राहिलेले आहेत. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये सिन्नरमधून मोठ्या प्रमाणात माणिकराव कोकाटेंना मतदान झालं होतं. माणिकराव कोकाटेंना या निवडणुकीमध्ये जवळपास एक लाखापेक्षा जास्त मतं पडली होती आणि सिन्नरच्या मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ हे दोघंही बऱ्याच मतांनी पिछाडीवर होते. सिन्नरचा उमेदवार दिल्यास सिन्नर मतदारसंघातलं एक हाती मतदान हे महाविकास आघाडीला मिळू शकतं असा अंदाज पवार आणि ठाकरे दोघांनी बांधला आणि ऐन वेळेला करंजकरांना डावलून राजाभाऊ वाजेंना उमेदवारी देण्यात आली.
नाशिकची जागा राजाभाऊ वाजेंना देण्यात शरद पवारांची महत्त्वाची भूमिका होती, पण आता वाजेंना उमेदवारी मिळाल्यामुळे विजय करंजकरांनी उद्धव ठाकरेंवर नाराज होऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. सचिन चौधरींच्या मध्यस्थीनं करंजकरांचा एकनाथ शिंदे गटात प्रवेश होणार आहे. विजय करंजकरांना उद्धव ठाकरेंनी लोकसभा मतदारसंघाचा संघटक म्हणून नेमलं होतं. करंजकरांना लोकसभेसाठी तिकीट दिलं जाण्याची शक्यता होती, मात्र ऐन वेळेला पवारांच्या सांगण्यावरून उद्धव ठाकरेंनी ही उमेदवारी राजाभाऊ वाजेंना दिली. त्यामुळे नाराज झालेल्या विजय करंजकरांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. विजय करंजकरांच्या मागं भगूर, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी या भागातल्या तीस ते चाळीस नगरसेवकांचं बळ आहे, जे या निवडणुकीत नक्कीच निर्णायक ठरू शकतं. एकीकडे महायुतीमध्ये नाराज असलेल्या बंडखोरांना शांत करण्यात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यशस्वी होतात, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये स्वतःच्याच उमेदवारांना शब्द देऊन नंतर फिरवला जातोय आणि एक प्रकारे आपल्याच कार्यकर्त्यांना नाराज करण्याचे प्रकार महाविकास आघाडीत मोठ्या प्रमाणात होतात. आता याचा फटका निवडणुकीमध्ये कोणाला बसणार हे बघणं बाकी महत्त्वाचं ठरणार आहे.